What is the best advice for second generation entrepreneurs?
Second generation एंटरप्रेन्योर्सला एक समजणं गरजेचं आहे की आपल्याला ही एक रेडीमेड संधी आहे कस्टमर बेस बनवण्यासाठी आणि गुडविल कमवण्यासाठी. तर जे सेकंड जनरेशन या गोष्टीला समजून घेत आहेत, वेगळे वेगळे जनरेशन्स असल्यामुळे त्यांच्यामध्ये अनेक गैरसमज असतात, आर्ग्युमेंट्स असतात वगैरे वगैरे, पण त्याला आपण कन्स्ट्रक्टिव्ह कसं करू शकतो याच्यावर भर दिला पाहिजे. म्हणजे जो फर्स्ट जनरेशन एंटरप्रेन्योर आहे त्याने त्या नवीन जनरेशनला समावेश करून घेणं फार गरजेचं आहे.
So what is advisable की त्यांना एक वेगळी व्हर्टिकल बनवायची आधी आणि नंतर मर्ज करायचं की कसं करायचं? What is the solution?
अनेक ठिकाणी पाहतोय. आता मागच्या आठवड्यामध्ये मी सुगंध लोक नावाच्या एका कंपनीमध्ये गेलेलो इन बँगलोर. ओरिजिनल कंपनीचं नाव आहे सारथी इंटरनॅशनल. तर सारथी इंटरनॅशनलची एस्टॅब्लिशमेंट 1945मध्ये घडली. तर आज सप्तागिरी जो माझा मित्र आहे आणि वंदना त्याची बायको जे बिझनेस सांभाळत आहेत, that is the third generation. आणि त्यांची मुलगी सुद्धा त्या बिझनेसमध्ये आलेली आहे. She is also internationally qualified, लंडनमध्ये शिकून ती आली आहे. म्हणजे चौथी पिढी. आणि त्या दिवशी मी तीन पिढ्या बघितल्या, सप्तगिरीचे वडील, सप्तागिरी आणि सप्तागिरीची मुलगी. म्हणजे अशा तीन पिढ्या एकाच एस्टॅब्लिशमेंटमध्ये त्या संस्थेला पुढे नेत आहे.
How important it is in the new age की आपण मार्केटिंग स्ट्रॅटेजी बनवायला हवी?
कारण सोशल मीडिया तर हल्ली घडलेली गोष्ट आहे. म्हणजे मागच्या 8 वर्षांमध्ये घडलेली गोष्ट आहे. त्याच्या पुढे तर आता आपण AI बघतोय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. तर जी पहिलं जनरेशन असताना त्यांना त्याचं महत्त्व समजत नाही आणि न्यू जनरेशन जे असताना त्यांना सुरुवात तिकडनं करायची इच्छा असते, कारण त्यांना माहिती आहे की ह्यामार्फत मला पूर्ण जग काबीज करता येतं. I can absolutely penetrate to the rest of the world.
उद्योग यश या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपण प्रत्येक वेळी एक असा विषय घेतो जो मराठी उद्योजकांच्या खूप जवळचा असतो किंवा त्यांचे बिझनेस चॅलेंज त्याच्यामध्ये आपण हँडल करण्याचा प्रयत्न करतो. आज अशाच एका विषयावर बोलण्यासाठी आपल्याकडे आहेत Agnelorajesh Athaide sir. आणि सर, आजचा विषय आहे की भारत किंवा भारताचा जो उद्योजकीय जो सिनारिओ आहे त्याच्यामध्ये पहिली पिढी आता रिटायर होते आणि दुसरी पिढी टेक ओव्हर करते. तर हे जे ट्रान्झिशन आहे पहिल्या पिढीतून दुसऱ्या पिढीत जाताना त्यावेळी बऱ्याचदा असे चॅलेंजेस येतात की माइंडसेट मॅच होत नाही किंवा हँड होल्डिंग करावं लागतं किंवा त्यांचे व्हॅल्यूज आणि ते मॅच होत नाही. So what is the best advice for second generation entrepreneurs?
Second generation एंटरप्रेन्योर्सला एक समजणं गरजेचं आहे की आपल्याला ही एक रेडीमेड संधी आहे. कस्टमर बेस बनवण्यासाठी आणि गुडविल कमवण्यासाठी भरपूर वेळ लागतो, भरपूर कालावधी लागते. तर जे सेकंड जनरेशन या गोष्टीला समजून घेत आहेत, those people are joining the business आणि टेकिंग it forward. आता वेगळे वेगळे जनरेशन्स असल्यामुळे त्यांच्यामध्ये अनेक गैरसमज असतात, आर्ग्युमेंट्स असतात वगैरे वगैरे, पण त्याला आपण कन्स्ट्रक्टिव्ह कसं करू शकतो याच्यावर भर दिला पाहिजे. म्हणजे जो फर्स्ट जनरेशन एंटरप्रेन्योर आहे त्याने त्या नवीन जनरेशनला समावेश करून घेणं फार गरजेचं आहे. जर त्याने जास्ती अथॉरिटी दाखवली तर मग कदाचित second generation becomes a little demotivated.
जर ह्या लोकांनी एकमेकांना लर्निंग प्लॅटफॉर्म जर बनवून घेतलं, म्हणजे जे फर्स्ट जनरेशनवाले आहेत ते त्यांच्याकडनं काहीतरी शिकतील आणि जे सेकंड जनरेशनचे लोक आहेत ते फर्स्ट जनरेशन कडनं काहीतरी शिकतील, असा जर माहोल बनवला ना, तर it can be very interesting and successful. असे अनेक सेकंड जनरेशनचे उद्योजक आहेत ज्यांनी रिले रेससारखा जो बेटन त्यांच्या हातात घेतला आहे, तर त्यांनी अजून वेगाने प्रगती करायला सुरू केलेली आहे. इन्फ्रास्ट्रक्चर जागेवर असणं, compliance is in place, customer base in place, product is defined, service is defined, अशा परिस्थितीकडनं जर तुम्ही सेकंड जनरेशनचे उद्योजक म्हणून पुढे चाललात तर तुमचं यश अजून वेगाने वाढू शकतं. कारण now you don't have to start from zero. तुम्ही सुरुवात करतायत 51वरनं, तर you can really take it forward. आणि प्रत्येक डेव्हलप्ड कंट्रीमध्ये त्यांचं percentage of second generation, third generation, fourth generation is so high की त्यांचं मार्केट व्यवस्थित प्रकारे एस्टॅब्लिश झालेलं असतं. तर तेच आता भारतात पण घडतंय आणि महाराष्ट्रामध्येही घडतंय, पण ह्याचं प्रमाण फार कमी आहे. ह्याचं प्रमाण वाढणं फार महत्त्वाचं आहे आणि ते वाढतंय. फॅमिली MBA ज्याला आपण म्हणतो ना, असे देखील भरपूर प्रोग्राम सुरू झालेले आहेत ज्याच्यामध्ये त्या एज्युकेशनचा एक भाग असा असतो की how do you bridge the gap between the first generation आणि सेकंड जनरेशन. म्हणजे ते मित्र आणि कॉलिग्स म्हणून कसे काम करू शकतात, एक्सपेक्टेशन्सना कसं मॅनेज करता येतं, हे तुम्हाला फॉर्मल पद्धतीने फॅमिली MBAमध्ये घडवलं जातं. म्हणजे फक्त मुलाचं किंवा मुलीचं ॲडमिशन होत नाही, तर त्यांच्या फर्स्ट जनरेशन सुद्धा कंपल्सरी त्यांचं पण ॲडमिशन घ्यावं लागतं. आणि अनेक असे क्लासेस असतात जे ते दोघंही अटेंड करतात.
ते दोघे अटेंड करतात.
म्हणजे this is the right step towards taking the first generation business forward.
correct.
It can be second generation, it can be third generation आणि क्वचित म्हणजे काही एक्झाम्पल्समध्ये it can be the fourth generation also. तर हे घडतंय.
ग्रेट. सो बऱ्याचदा मी असं बघतो की जे पहिलं जनरेशन असतं ना, त्याच्याबरोबर त्यांची जी टीम असते ती त्यांच्याबरोबर 20, 30, 40 वर्ष असते आणि त्या टीमला नंतर नवीन जनरेशन जेव्हा टेक ओव्हर करते तेव्हा ते गॅप्स क्रिएट होतात.
हां,
तो एक सजेशन असं पण असतं की नवीन जनरेशननी वेगळी व्हर्टिकल सुरू करावी, कारण आधीच्या लोकांना तो आधीचं जे जनरेशन असतं लिडरशिपचं त्यांच्याबरोबर त्यांना कनेक्ट खूप झालेला असतो, त्यामुळे यांना नवीन यंग लोकांबरोबर कनेक्ट व्हायला त्रास होतो. सो what is ॲडवायझेबल की त्यांना एक वेगळी व्हर्टिकल बनवायची आधी आणि नंतर मर्ज करायचं की कसं करायचं? What is the solution?
1999मध्ये मी पहिल्यांदा आनंद महिंद्रांना भेटलो आणि एका टेक्निकल विषयावर, it was related to the use of mobile. आणि त्यावेळेला नोकिया कम्युनिकेटरचा जमाना होता, तो डब्बा मोबाईल जो ओपन व्हायचा.
लॅपटॉप सारखा.
तर त्या संदर्भात मी भेटलो. तर जेव्हा मी तिथे गेलो त्यांच्या ऑफिसमध्ये, तेव्हा त्यांची मीटिंग चालू होती आणि त्यांनी मला सगळ्यांबरोबर इंट्रोड्यूस केलं, कारण माझे वडील महिंद्रा अँड महिंद्रामध्ये काम करायचे. तर तुम्ही विश्वास ठेवणार नाही, त्या रूममध्ये सगळ्यात तरुण व्यक्ती, म्हणजे मी आनंद महिंद्रापेक्षा तरुण आहे, पण त्या रूममध्ये सगळ्यात तरुण व्यक्ती आनंद महिंद्रा होते.
हां.
सांगायचं तात्पर्य म्हणजे त्या रूममध्ये 3 ते 4 लोक जे अजून होते ना, ते सगळे आनंद महिंद्रांच्या वडिलांबरोबर काम करणारी लोकं होती आणि त्यांच्यामध्ये एवढी चांगली सिम्फनी होती ना, म्हणजे एवढं चांगलं सिनर्जाइज्ड माहोल होता ना, की मला ते बघून फार बरं वाटलं. तर आज मला समजतं की फर्स्ट जनरेशन आणि सेकंड जनरेशनमध्ये फक्त रिलेशनशिपचे फर्स्ट जनरेशन, सेकंड जनरेशन असतात, तर वडिलांबरोबरचे जी लोकं असतात, त्यांच्या विश्वासातली लोकं, त्यांचे राईट हँड, लेफ्ट हँड, संगतीचे जी लोकं असतात, त्यांच्याबरोबर सुद्धा सेकंड जनरेशनना मॅच करावं लागतं आणि तिथे देखील फ्रिक्शन असतात. तर ही जी गणितं मांडायची असतात ना, ती फक्त नात्यातनं नसून फर्स्ट जनरेशनच्या बरोबरची जी लोकसंख्या असते किंवा त्यांची जी टीम असते, त्यांच्याबरोबर सुद्धा मॅच करून घेणं ही एक फार मोठी कला असते. कारण अनेक वेळेला अशी गोष्टी असतात की त्या टीममुळे यश मिळालं असतं फर्स्ट जनरेशनला, तर त्या टीमला तुम्ही डिस्प्लेस करू शकत नाही. आणि ह्या दोन्ही बाजूचे प्रॉब्लेम असतात. म्हणजे जी तरुण पिढी असते ना, त्यांना असं वाटतं की मी कशाला त्यांचं ऐकावं, आणि जे लोक असतात ना फर्स्ट जनरेशनच्या बरोबरची लोक, ते विचार करतात आता काय मला ह्याला सर म्हणायला लागेल किंवा ह्याला मॅडम, हिला मॅडम म्हणावं लागेल.
हां.
तर ह्या सगळ्या गोष्टींना तुम्हाला व्यवस्थित हाताळणं गरजेचं आहे आणि ते पण होतंय, पण त्याच्यामध्ये बऱ्यापैकी फ्रिक्शन सुद्धा होतात. तर it is more of a psychological game. आणि त्याच्यामुळे जे फर्स्ट जनरेशन आपल्या मुलांना व्यवसायामध्ये त्यांच्या शाळेबरोबर किंवा कॉलेजबरोबर निगडीत करून ठेवतात ना, आठवड्यातनं एकदा किंवा आठवड्यातनं तीनदा, तर ऑटोमॅटिकली एक चांगली बॉन्डिंग निर्माण होते आणि त्या बॉन्डिंगचा फायदा पुढे जाऊन त्या बिझनेसला होतो.
करेक्ट.
तर ह्या सगळ्या गोष्टी करणं फार गरजेचं आहे. अचानक तुम्ही एका तरुणाला आणून बसवलं कंपनीमध्ये आणि सांगितलं आता हा माझा मुलगा आहे किंवा ही माझी मुलगी आहे, आता ह्याचं तुम्हाला ऐकावं लागेल. It cannot be instructional, it needs to be a bond, it needs to be synergy आणि it needs to be absolutely automatic. माझे एक मित्र आहेत, तुमचेही मित्र आहेत, सुनील उपलब्ध, SDG 6 technologies.
जी.
सुनीलने सुरू केलेला बिझनेस आहे. आज त्यांचा मुलगा is a PhD from Boston in America आणि त्यांची मुलगी she is an architect from JJ School of Arts, best establishment. आता ते बिझनेसमध्ये आलेत, पण they are getting so well integrated into the fabric of the business. तर ती स्मूथ ट्रान्झिशन असणं गरजेचं आहे. आणि मी जसं म्हणालो ना, तसं सुनील आणि श्रेया दोघांनी फॅमिली MBAचा कोर्स जॉईन केलेला आहे.
<laughs> दोघे क्लासरूमला होतात.
<laughs> दोन्ही क्लासरूमला जातात. तर you need to strike that balance आणि त्याच्यामुळेच तो बिझनेस पुढे जाऊ शकतो. नवीन विचार आणि जुने सक्सेस फॉर्म्युलाज याचं जेव्हा मिश्रण होतं ना, तेव्हा तुम्ही एक नवीन जग निर्माण करू शकता आणि वेगाने.
तर Sunil is receptive, Sarvesh is receptive आणि Sneha is also receptive. When everybody is ready to learn, प्रगती होऊ शकते. तर ते आता आपण पाहतोय आणि मी तर ते रिअल लाईफ सिनारिओमध्ये अनेक ठिकाणी पाहतोय. आता मागच्या आठवड्यामध्ये मी सुगंध लोक नावाच्या एका कंपनीमध्ये गेलेलो इन बँगलोर. ओरिजिनल कंपनीचं नाव आहे सारथी इंटरनॅशनल. तर सारथी इंटरनॅशनलची एस्टॅब्लिशमेंट 1945मध्ये घडली. तर आज सप्तागिरी जो माझा मित्र आहे आणि वंदना त्याची बायको जे बिझनेस सांभाळत आहेत, that is the third generation. आणि त्यांची मुलगी सुद्धा त्या बिझनेसमध्ये आलेली आहे. She is also internationally qualified, लंडनमध्ये शिकून ती आली आहे. म्हणजे चौथी पिढी. आणि त्या दिवशी मी तीन पिढ्या बघितल्या, सप्तगिरीचे वडील, सप्तगिरी आणि सप्तगिरीची मुलगी. म्हणजे अशा तीन पिढ्या एकाच एस्टॅब्लिशमेंटमध्ये त्या संस्थेला पुढे नेत आहे. 2 एकरमध्ये 80,000 फुटाची ती फॅक्टरी आहे, 1200 लोक काम करतात आणि आता त्या बिझनेसला ते लोक पुढे नेत आहेत. तर मी फोर जनरेशनचं पण उदाहरण पाहिलं आणि मी दोन जनरेशन बरोबर तर मी काम करतोय, सुनील बरोबर आणि सर्वेश आणि श्रेया बरोबर. तर हे चांगल्या पद्धतीने घडतंय आणि एकदाही मी आर्ग्युमेंट नाही पाहिले. So there is no difference of opinion, there is differential opinion getting into the business model as new decisions आणि स्मूथ इन्स्ट्रक्शन्स. तर it is lovely to see all this.
Great. So पहिल्या पिढीचा बॅकग्राऊंड कसं असतं की बाकीच्या समाजामध्ये सिंधी, गुजराती, मारवाडी, पंजाबी ह्याच्यामध्ये जनरेशन्स असतात ऑलरेडी, पण मराठी उद्योजक हा पहिल्या पिढीचा उद्योजक आहे. त्यामुळे बाकीच्या समाजामध्ये ना डायनिंग टेबलवरच त्यांना ते बाळकडू मिळत असतं बिझनेसचं. आम्ही त्याला उद्योजकीय संस्कार असं म्हणतो, पण आपल्याकडे तसं नसतं. आणि बऱ्याचदा मी अशी चूक बघितली आहे की मराठी उद्योजक मुलांना एज्युकेशन होईपर्यंत ना बिझनेसमध्ये इन्व्हॉल्व्ह करत नाहीत. आता जे पहिल्या पिढीचे उद्योजक आहेत ना, त्यांना स्केअरसिटी ऑफ मनी अशी असते आणि त्यांनी एक एक पैसा जोडलेला असतो. आणि जी नवीन जनरेशन येते ना, त्यांच्याकडे असते की will go full out in the market, आपण मार्केटिंग करू, आपण स्पेंड करू. तर ही मनी रिलेटेड जी सायकोलॉजी असते, आणि बरेचसे वाद मी ह्याच्यात बघितलेत की तर पहिलं जनरेशन म्हणते की इतकी मार्केटिंग करायची गरज नाही आणि तर नवीन जनरेशन म्हणते की गो टू मार्केट स्ट्रॅटेजी असायला हवी. तर how important it is in the new age की आपण मार्केटिंग स्ट्रॅटेजी बनवायला हवी?
अत्यंत गरजेचं आहे आणि त्याच्यामध्ये फेरबदल असतोच. म्हणजे बरेच विचार वेगळे असतात. फॉर एक्झाम्पल, पहिली पिढी जी असते त्यांना ॲडव्हर्टायझिंग आणि मार्केटिंगचा जास्ती महत्त्व यासाठी माहीत नसतो, कारण सोशल मीडिया तर हल्ली घडलेली गोष्ट आहे. म्हणजे मागच्या 8-10 वर्षांमध्ये घडलेली गोष्ट आहे. त्याच्या पुढे तर आता आपण AI बघतोय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स. तर जी पहिलं जनरेशन असतं ना, त्यांना त्याचं महत्त्व समजत नाही आणि न्यू जनरेशन जे असतं ना, त्यांना सुरुवात तिकडनं करायची इच्छा असते, कारण त्यांना माहिती आहे की ह्यामार्फत मला पूर्ण जग काबीज करता येतं. I can absolutely penetrate to the rest of the world. अगोदर कसं असायचं की मी ज्या शहरात राहतो त्या शहरातल्या न्यूजपेपरमध्ये जर मी बातमी टाकली तर ती बातमी सगळ्यांना समजते. आणि आज कसं झालंय, जर मी सोशल मीडियावर इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब, लिंक्डइन कुठे जर मी एक पोस्ट टाकली तर ते पोस्ट कोणतरी अमेरिकेत बघते, कोणतरी ऑस्ट्रेलियात बघते, कोणतरी दुबईत बघते, कोणतरी भारतात बघते, कोणतरी पुण्यात बघते, कोणतरी नागपूरमध्ये बघते आणि त्याला कॉस्ट काहीच नाही आहे. किंवा जर तुम्ही त्याला बूस्ट करायचा प्रयत्न केला तर नॉमिनल कॉस्ट आहे, किंवा तुम्ही त्याला प्रमोट करायला गेला तर नॉमिनल प्रमोशन कॉस्ट आहे. पण हे जुन्या पिढीला समजत नसल्यामुळे त्याच्यामध्ये वादविवाद असतो. परंतु ते नवीन पिढीचं ते एक रिस्पॉन्सिबिलिटी आहे की त्यांनी ते समजून द्यावं. तुम्ही जे म्हणालात ना की आपल्याला ते कल्चर डेव्हलप करता आलं पाहिजे, तर मला दोन मुलं आहेत, एक मुलगी एक मुलगा आहे. माझी मुलगी मोठी आहे साशा आणि माझा मुलगा तिच्यापेक्षा 2 वर्षांनी छोटा आहे आर्यन जय. तर मी एक चांगली पद्धत सुरू केलेली आहे. मी काय करतो, जिथे आता फॉर एक्झाम्पल आपला हा पॉडकास्ट होतोय किंवा मी काहीतरी नवीन निर्णय घेतोय आणि ते दोन्ही लॉयर आहेत, तर मी त्यांना काय करतो, त्यांच्याकडनं मी त्यांना साउंडिंग बोर्ड सारखा युटिलाइज करतो. मी त्यांना माझा पॉडकास्ट पाठवतो किंवा माझं एक नवीन झालेलं बिझनेस डॉक्युमेंट पाठवतो आणि त्यांना सांगतो या विषयावर तुमचं मत काय. दोन गोष्टी घडतात, ऑटोमॅटिकली ते शिकतात की मी काय करतोय, <clears throat> त्यांना समजतं की मी काय करतोय. दुसरी गोष्ट म्हणजे मला त्यांचा दृष्टिकोन समजतो. आता माझ्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये भरपूर मोठा गॅप आहे, म्हणजे साधारणतः 30-32 वर्षाचा गॅप आहे.
बरोबर.
तर या गॅपमुळे त्यांच्या मनातले विचार काय आहेत ते मला फर्स्ट हँड समजतात. म्हणजे मला बाहेर जाऊन शिकायची गरज नाही आहे. खरं बघायला गेलो ना तर संस्थेमध्ये आणि घरामध्येच क्लासरूम असतात, त्याचा वापर तुम्ही कसा करतात ते महत्त्वाचं आहे. It is bridging the gap. पहिली गोष्ट तर it is bridging the gap. दुसरं, त्यांच्यावर माझे संस्कार येत आहेत आणि तिसरी गोष्ट म्हणजे त्यांचे विचार माझ्या संस्काराला मॅच होत आहेत.
<laughs> करेक्ट.
<laughs> म्हणजे हे एज्युकेशन होत आहे. नवीन पिढी आपल्याला शिकवतं आणि समजवतं की जग कुठच्या दिशेला चाललेलं आहे, टेक्नॉलॉजीचं महत्त्व किती आहे, सोशल मीडियावरचं कम्युनिकेशनचे फायदे किती आहेत. आणि जर ह्या गोष्टी मला समजल्या ना तर मग मी त्यांच्या निर्णयामध्ये संमती देतो. तर not only for my children, पण माझ्याकडे माझ्या बरोबर काम करणारे लोकसुद्धा तरुण आहेत. तर मला माझ्या मुलांमार्फत त्यांच्याबद्दल पण मला समजून येतं. म्हणजे माझ्या मुलांच्या वयामध्ये आणि माझ्या वयामधला जो मधला गॅप आहे, अशी लोकं माझ्याबरोबर काम पण करतायत, तर त्यांच्याकडनं पण मला शिकायला मिळतं. तर I am receptive. मग मी त्याचा ॲनालिसिस करतो आणि मग त्याच्यानंतर मी त्याला बिझनेसमध्ये इम्प्लिमेंट करतो. तर I get the advantage of having exposure माझ्या वयातल्या लोकांबरोबर, आणि मला हाऊस आहे माझ्यापेक्षा वयाने मोठे आणि अनुभवाने मोठे आणि उद्योगाने मोठे असलेल्या लोकांबरोबरही मी कायमस्वरूपी संपर्कात असतो, तर त्यांचा लाभ मिळतो. माझ्या वयाच्या लोकांबरोबर मला शिकायला मिळतं आणि माझ्यापेक्षा लहान वयातल्या वेगळ्या वेगळ्या वय गटातल्या लोकांबरोबर मला संभाषण करायची संधी मिळते. तर लर्निंग फेज जेवढा ब्रॉड होतो ना तेवढं मी नवीन चांगल्या पद्धतीने डिसिजन्स घेऊ शकतो. तर ही एक प्रक्रिया आहे.
आणि ही एक कॉन्शियस प्रक्रिया झाली पाहिजे. म्हणजे याला तुम्ही एक काहीतरी फॉर्मॅट बनवा. जसं मी रोज माझ्या मुलांबरोबर कॉन्टॅक्टमध्ये असतो, संपर्कात असतो, मी त्यांना रोज भेटत नाही. आम्ही एकाच घरात राहतात तरी पण आम्ही रोज भेटत नाही आहेत. भेटलं तर अजून चांगलं आहे, परंतु मी त्यांच्या संपर्कात असतो आणि त्यांची मतं जे तेव्हा मांडत असतात ना, तेव्हा माझं एज्युकेशन होत राहतं, मला ते शिक्षण मिळत राहतं. तर हा माझा फॉर्म्युला आहे, प्रत्येकाचा वेगळा फॉर्म्युला असेल. असे मी अनेक कुटुंबांना ओळखतो ज्यांचा आयदर ब्रेकफास्ट किंवा डिनर एकत्रित असतं.
Correct.
मी मिनिमम आठवड्यातनं एकदा करायचा प्रयत्न करतो, पण अनेक लोकांचं हे रोज असतं. तर it can be a exchange of information, exchange of ideas, exchange of decisions or inputs of decisions जे घडवू शकतं. आणि this are all positive steps towards moving forward. कारण bridging the gap should be a part of your lifestyle, life strategy आणि business strategy.
Correct, fantastic. I think that is a wonderful thought. दुसरा एक अँगल नेहमी आपण पाहतो की फर्स्ट जनरेशनकडे ना फायनान्शियल रिस्क घेण्याची कॅपॅसिटी थोडी लिमिटेड असते असं आपण बघतो, कारण they come from a scarcity background. थोडंसं क्लोज्ड इकॉनॉमीमध्ये त्यांनी बिझनेस ग्रो केलेला असतो आणि आता नवीन ओपन इकॉनॉमी आलेली आहे. तर नवीन जनरेशनला ना रिस्क ॲपिटाईटबद्दल तेवढा फायनान्शियल रिस्क ॲपिटाईट त्याच्यामध्ये तेवढा चॅलेंज नसतो, पण आधीच्या जनरेशनमध्ये खूप असतो. त्यामुळे नवीन जनरेशन येते आणि म्हणते की आपण नवीन व्हर्टिकल सुरू करूया, आपण नवीन मार्केट्समध्ये जाऊया, नवीन प्रोडक्ट्स लॉन्च करूया. आणि जुन्या जनरेशनला काय वाटतं की आहे ते आपण कंटिन्यू करूया आणि आपण मोठे करूया. तर हा जो कम्युनिकेशन गॅप आहे ना, ह्याच्यावर आपण कसं सोल्युशन फाइंड करू शकतो?
सार्थकही ठरतं आणि घातकही ठरतं.
हो.
म्हणजे फार मोठ्या कुटुंबाचं आपण पाहिलेलं आहे की एका <laughs> मुलाने घातक ठरवलं आणि दुसऱ्या मुलाने मल्टिप्लाय करून टाकलं, म्हणजे वडिलांपेक्षा 100 पटीने मोठा व्यवसाय करून घेतला. तर it all depends on the quality of decisions that you take आणि तुमची क्षमता काय त्याच्यावर ते अवलंबून असतं. परंतु जे नवीन पिढीचे लोक असतात ना, त्यांना जॉग्रफी नाही आहे, त्यांना पूर्ण जग एक शहर वाटतं, ऑर विलेज वाटतं.
और विलेज रादर.
आणि जे पहिले जनरेशनचे लोक असतात ना, त्यांना जेवढं जिथपर्यंत दिसतं ना, म्हणजे ते पिक्चरमध्ये डायलॉग असतं ना, जहाँ तक देखते हो सारी जमीन हमारी है.
समी हम. <laughs>
<laughs> पण ते नवीन पिढी जर तसं नसतं, त्यांना इंटरनेटवर जेवढं जग दिसतं ना तोपर्यंत ती पूर्ण दुनिया आमची असं वाटतं. म्हणजे हा विचारांचा फरक आहे. तर बॅलन्स मेंटेन करणं फार महत्त्वाचं आहे. तुम्ही पहिल्या पिढीकडनं मार्गदर्शन घेणं गरजेचं आहे की आपण रिस्क कशी मिटिगेट करावी, आणि पहिलं जनरेशननी सेकंड जनरेशनला सूट दिली पाहिजे की बाबा ठीक आहे, तू एक्सपेरिमेंट कर, पण तू त्या एक्सपेरिमेंटला एक फॉर्म्युला बनव. म्हणजे आपल्याकडे जर समजा 100 रुपये असतील तर तू 99 रुपयांचा रिस्क घे, असं नको करूस की तुझ्याकडे 100 रुपये आणि तू 1000 रुपयाचा रिस्क घेतोयस, म्हणजे ते एकदम घातक ठरतं. You can get wiped off. Balance बनवण्यासाठी पहिल्या जनरेशनचा फायदा होऊ शकतो आणि न्यू जनरेशनला जर तुम्ही सूट नाही दिली ना, तर तो ग्रोथ नाही आणू शकणार. बरेच असे लोक असतात जे सेकंड जनरेशन असून यासाठी बिझनेस जॉईन करत नाही, कारण त्यांना बंदिश वाटते. हे नाही करायचं, ते नाही करायचं, असं नाही करायचं, तसं नाही करायचं. मग if is not going to be creatively involved, जर तुम्ही त्याला बंदिश देत गेलात तर automatically he will want to do something else. असे अनेक उद्योग आहेत जिथे सेकंड जनरेशन ह्यासाठी जॉईन करत नाहीत कारण त्यांचे मतभेद आहेत.
हो.
आणि ते मतभेद आहेत तोपर्यंत ठीक आहे, मग ते मतभेद जेव्हा मनभेद होतात ना, <laughs> मी अजून एक उद्योजकाला ओळखतो.
<laughs>
मी रिअल टाईप उदाहरण ह्यासाठी देतोय कारण हे सगळं माझ्या अवतीभोवती घडतंय.
येस.
एक फार मोठा साम्राज्य घडवलेला एज्युकेशनचा ब्रँड आहे आणि अनफॉर्च्युनेटली त्याला दोन मुलं आहेत त्या व्यक्तीला, आणि unfortunately 41 years old brand आहे.
वॉव!
इतिहास घडवलाय त्यांनी त्यांच्या क्षेत्रामध्ये. It is a household name. पण दोन्ही मुलांना त्यांच्या बिझनेसमध्ये इंटरेस्ट नाही.
हो.
आणि हा बिझनेसचा सगळ्यात मोठा नुकसान आहे. म्हणजे तुम्ही हिमालय बनवता, माउंट एव्हरेस्ट बनवता आणि त्याच्यानंतर त्याच्यावर चढणारा अजून कोणच नाही. म्हणजे तुम्ही एकटा टोकावर बसलेत आणि आता त्याला अजून पुढे नेण्यासाठी कोणच नाही आहे. तर it is a waste of a great resource, that is brand आणि the goodwill आणि legacy.
और legacy legacy also.
So that legacy is not going to be continued unless it is handled to professional management. आणि त्या सेकंड पिढीच्या मुलांनी, म्हणजे जी थर्ड पिढी आहे, त्यांनी इंटरेस्ट घेतला तर गोष्ट वेगळी आहे.
Correct.
Otherwise it's a lost game. बिझनेसमध्ये दोन फायदे असतात, एक असतो ऑपरेटिंग प्रॉफिट आणि दुसरा असतो व्हॅल्युएशन प्रॉफिट. तुम्हाला व्हॅल्युएशन एनकॅश करता येणारच नाही किंवा तुम्हाला एक म्हणजे मिडवेमध्ये एक्झिट करावी लागते, त्या ब्रँडला विकावं लागतं. म्हणजे त्या ब्रँडचं पोटेन्शियल जर समजा 1000 रुपयाचं असतं तर तुम्ही त्याला 100 रुपयावर एक्झिट करतायत, तर it is a loss unfortunately.
Loss.
तर ही एक कला आहे, सक्सेशन प्लॅनिंग एक कला आहे. आपल्या पुढच्या पिढीला आपल्याबरोबर इंटिग्रेट कसं करायचं ह्याच्यामध्ये फॉर्मल एज्युकेशन घेणं तर महत्त्वाचं आहेच, परंतु आपण स्वतः कंटिन्युअसली शिकत गेलं पाहिजे की बाबा आपल्या पुढच्या पिढीला आपण इंटिग्रेट आणि इन्व्हॉल्व कसं करू शकतो. आणि हे देशहितासाठी आहे, कारण संस्था जेवढी मजबूत बनणार ना आणि जेवढी पसरणार आणि जेवढी जुनी असणार तेवढं त्या परिवाराला लाभ होतोच in terms of financial gain, पण देशालाही फायदा होतो, कारण that business is expanding.
Yes.
जेव्हा तुमचा बिझनेस एक्सपांड होतो ना तेव्हा तुम्ही अजून रिसोर्सेसला ऑनबोर्ड करतात आणि त्यातल्या त्यात सगळ्यात चांगला रिसोर्स असतो मॅनपॉवर. तर तेवढी लोकं कामाला लागतात आणि that much multiplication happens in the economy. तर देशहिताचं सुद्धा हे घडतं. तर I feel this should be a calculated move आणि प्रत्येक परिवाराने, प्रत्येक उद्योजकाने हे करणं गरजेचं आहे. उद्योजक जो असतो ना तो दैनंदिन कामामध्ये एवढा गुंतून असतो कारण it is fire fighting ना. Entrepreneurship is like fire fighting at every stage and any stage, की तो ह्या गोष्टीकडे टोटल दुर्लक्ष करतो.
Yes. Correct.
तर जर तुम्ही याच्याबद्दल माइंडफुल राहिलात, म्हणजे if it is fresh on your mind की हे मला करायचं, it is one of my KRA, जर हे मी असं घडवलं ना, I think it will make a lot of change.
हो.
आणि KRA म्हणजे हा तुमचा एक चांगला शब्द, तुम्ही भर टाकू शकता what is a KRA.
Key result area, key result area.
हा की Result area. आणि मी असं म्हणेन की की रिस्पॉन्सिबिलिटी एरिया सुद्धा, की ॲज अ उद्योजक हा तुमचा की रिस्पॉन्सिबिलिटी एरिया झाला पाहिजे.
<laughs> Correct. I think great. मला वाटतं खूप चांगली चर्चा झाली आपली आणि प्रत्येक फॅमिलीला हा इन्साइट मिळेल की पहिल्या पिढीने आणि दुसऱ्या पिढीने एकत्र कसा बिझनेस करावा. So thank you for your time. It was pleasure talking to you.
Pleasure is all mine.